एक मार्ग आहे, त्यांना जर समजा जाणीव करून द्यायची असेल, त्यांना भीती आहे की जेणेकरून त्यांना भीती वाटेल अशा प्रकारे, आणि ती जर भूमिका घेतल्यानंतर त्यांचा मार्ग सुकर होऊन जाईल.
आणि त्याचबरोबर Prakash Ambedkar म्हणतात की तुम्हाला जर आवाज उठवायचा आहे तर तुम्हाला सभागृहात जावं लागेल, जेणेकरून तुम्हाला जसं पाहिजे त्या पद्धतीने बदल हे तुम्हाला तिथे गेल्यावरच करता येतील, बाहेर तेवढा परिणाम होणार नाही.
नाही, तुम्ही म्हणताय ते पण बरोबर आहे, परंतु राजकारण खरंच सांगतो मी माझा मार्ग नाही आहे. सामाजिक चळवळीत त्या चळवळीतून न्याय मिळवून देणं याच्यावरती मी जास्त विश्वास ठेवतो जास्त, कारण सामाजिक चळवळीनंच सत्तेत किंवा राजकारणात नसताना त्या न मिळणाऱ्या गोष्टी मिळाल्या. ते असतं नसतं तर भाग ठीक आहे समजा, परंतु नसून ही ह्या गोष्टी समाजा माझ्या समाजाचं खूप कल्याण झालंय दादा. ते कधीच न मिळणार करोड सव्वा करोड मराठ्यांचं खूप कल्याण झालं. हो, हे खरं आहे, आम्हाला प्रचंड त्रास झाला, परंतु तरीही काय करायचंय काय नाही ते चोवीसला निर्णायक दिशा ठरवू. काय करायचंय समाजाला बोलून घेऊ, समाज ठरवल ती दिशा. त्यासाठी चोवीस तारखेला अंतिम निर्णय म्हणायचा आमचा बी महानिकाल. काय जे ठोस निर्णय घ्यायचा एक मताने घ्यायचा आणि त्याच्यावरच हातोडा मारायचा. तुम्ही कायद्याने खेटायला लागले ना आम्हाला, आम्ही कायद्याने खेटतो तुम्हाला. आता या भूमिकेवरती चोवीस तारखेला प्रचंड मोठी सभा होणार आहे, बैठक होणार आहे. कुठेही आम्ही नऊशे एकरमध्ये सभा घेणार आहे, कितीही दिशा ठरवणार आहे तर कुठे घ्यायची आणि आपली भूमिका काय, आपली फसवणूक झाली त्याच्याबद्दल समाजाचं मत काय, लेकरू म्हणून त्यांना विचारणं का नाही, आणि त्याच्यावरती मात्र ठोस निर्णय होणार आहे. मग सरकारला कळणार आहे आपण सगळ्या सोयरीची अंमलबजावणी केली असतं तर बरं झालं असतं. आता उलटाच कुठं होऊन बसला, तुम्हाला नाही पश्चाताप करायला लावला तर नाव बदलून ठेव.